नमस्कार मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात प्रेस मराठी ताजा घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी प्रेस मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा मी मगाशी जसं म्हटलं आणि माझ्या अगोदरच्या वक्त्याने सुद्धा सांगितलं की ओबीसी हा बीजेपी बरोबर आहे आणि आज आपण बघत असाल की ओबीसी जालांगे पाटलाच्या भूमिकेला कुठेही विरोध करत नाही राजकारण आपण समजून घ्या राजकारण आपण समजून घ्या जरांगे पाटील शिवाय कोणाला देतोय कोणाला देतोय म्हणजे तुम्हाला काय वाटतं की धळांग पाटील देवेंद्र फडणवीस यांचं भांडण झालं असं तुम्हाला वाटतं बरोबर आहे की खोट आहे बरोबर आहे पण मला असं वाटतं हे नकली भांडण आहे कोणाच्या लक्षात आलं का हे नाही हे नकली भांडण का भारतीय जनता पक्षाने जर ओबीसीच्या बाजूने भूमिका घेतली ओबीसीच्या बाजूने भूमिका घेतली आणि जरांगेने जर असताना देवेंद्र फडणवीसला टार्गेट केलं तर मी समजू शकतो की हे भांडण नाही हे भांडण नाही पण देवेंद्र फडणवीस यांनी असताना भूमिका घेतलीच नाही त्यांच्या पक्षाने भूमिका घेतली नाही आणि तरीही जरांगे पाटील जे आहे ते देवेंद्र फडणवीसला टार्गेट करतात आहेत राजकारण लक्षात आलं तुमच्या राजकारण लक्षात आलं का दाखवायचे दात एक आणि खायचे दात वेगळे दाखवायचे दात काय तर आम्ही असताना जरांगे पाटील देवेंद्र फडणवीसला शिव्या देतोय खायचे दात तो काय म्हणतोय की ओपीसीने बीजेपीला मतदान द्यावं ओबीसीने बीजेपीला मतदान दिलं तर उद्या ओबीसी बीजेपीला विचारू शकतो का की तुम्ही आमच्या बाजूने मतदान दिलं का नाही केलं हे विचारू शकतो का तर नाही का नाही तर तो सरळ सांगेल मी तर ह्या प्रश्नावरती भूमिका घेतलीच नाही मी जळांगे पाटलांच्या मागणीला विरोध केलेलाच नाही जनांगे पाटलाच्या मागणीला आम्ही विरोध केला नाही तुम्ही आम्हाला मतदान दिलेलं आहे याचा अर्थ की आम्हाला जे पाहिजे ते करायचे आहे आणि आम्हाला जे पाहिजे ते इथलं असणार जरांगे पाटलांना जे पाहिजे तेच आम्हाला करायचं आहे आणि असून त्याला फसून घेऊ नका राजकारण समजा दाखवायचे दात एक आणि खायचे दात वेगळे तुम्ही सांगितलं पाहिजे दाखवायचे दात आणि खायचे दात एकच असला पाहिजे तरच मत मागायला ये नाही तर अजिबात मत मागायला येऊ नको आणि म्हणून उद्याच्या असणाऱ्या ह्या कालावधीमध्ये आपल्याला शांतता राखायची आहे जे, जे राजकीय मत आहे ते राजकीय मत राहिलं पाहिजे ते सामाजिक मत होता कामा नये गावामधलं विचूंचा वाद होणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे आणि ती दक्षता घेत आपण आरक्षण वाचूया एवढंच आव्हान मी आपल्या सगळ्यांना करतो आणि रजा घेतो या व्हिडिओ बद्दल तुमचे मत तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब आणि फेसबुक पेज ला फॉलो करायला विसरू नका